श्री अष्टभुजा वरदायिनी रेणुका मातेचा पाचवा वर्धापन दिन विविध धार्मिक उपक्रमांनी साजरा. नांदेड शहरातील गोपाळनगर सांगवी बुद्रुक येथे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस वार गुरुवार रोजी श्री अष्टभुजा वरदायिनी रेणुका माता मंदिराचा पाचवा वर्धापन दिन तसेच महाप्रसाद सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उत्सव मूर्ती नगर प्रदक्षिणा हा धार्मिक कार्यक्रम देखील यावेळी पार पडला. यावेळी शिवाजीराव देशमुख गुरु, बलभीम रेणापूरकर, प्रमोद देवडे, उदय नावेकर, भरत रेणापूरकर, अमित रेणापूरकर, विजय चौधरी, योगेश पार्डीकर, नांदेड शहरातील मोठमोठे बिल्डर्स, डेव्हलपर्स, पिनॅकल इंटरनॅशनल स्कूलचे जवळगावकर, कडगे, बच्चेवार यांची यावेळी उपस्थिती होती. श्री अष्टभुजा वरदायिनी रेणुका मातेच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त राबविण्यात आलेल्या धार्मिक कार्यक्रमाला समस्त गोपाळनगर व सांगवी बुद्रुक येथील मंडळींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन हे रेणुका मित्र मंडळ गोपाळनगर नांदेड यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी श्री बलभीम विश्वनाथराव रेणापूरकर व रेणापूरकर परिवाराची यावेळी उपस्थिती होती.
नमस्कार, माझं नाव अमित बलभीमराव रेणापूरकर. आज आपला मंदिराचा पाचवा वर्धापन दिवस. त्यानिमित्त सकाळी आपल्या नगरामध्ये अ, पहिले देवीचं अभिषेक वगैरे झाला. त्यानंतर अ, गोपाळनगरवासियांनी आपले नगर प्रदक्षिणा वगैरे केली देवी उत्सव मूर्तीला घेऊन. सर्वांनी उत्कृष्ट प्रतिसाद देत सर्वांनी देवीचं खूप अ, आगर आत अगत्यानं स्वागत वगैरे केलं. त्यानंतर बँड वगैरे वाजवत आपण नंतर पुन्हा वापस मंदिरामध्ये आलो. मंदिरामध्ये आल्यानंतर आपलं होम हवन वगैरे झालं. होम हवन झाल्यानंतर आरती, आरती झाल्यानंतर मग आता महाप्रसादाचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा हेच मी विनंती करतो.
वर्षभरामध्ये काय धार्मिक कार्यक्रम?
वर्षभरामध्ये नित्य आपल्याकडे पौर्णिमा पौर्णिमेला महाप्रसादाचा हे होतं. अ, गल्लीमधले देवीचं नाव आहे श्री अ, अष्टभुजा वरदायिनी रेणुका माता. वरदायिनी असल्यामुळं ती वर देणारीच आहे. वर दिल्यानं भक्तांचे मनोकामना पूर्ण होऊन ते त्यांनी फलित म्हणून अ, देवीचा भंडारा वगैरे करतात.
भाविक भक्तांना या माध्यमातून, या वर्धापन दिनाच्या माध्यमातून भाविक भक्तांना काय संदेश द्याल?
अ, एकोपाची भावना वगैरे आणि माणसांनी सर्वांसोबत समरसता वगैरे राहावं हे भावना वगैरे.
हा आपल्या मंदिराचा पाचवा वर्धापन दिन आहे. वरदायिनी रेणुका माता मंदिराचा पाचवा वर्धापन दिन आहे. हा हे मंदिर गोपाळनगर येथे स्थायिक आहे. विमानतळाच्या थोडंसं समोर गोपाळनगर म्हणून एक आहे, तिथे स्थायिक आहे. आज सकाळी नऊ वाजता नगर प्रदक्षिणा झाली. त्याबद्दल अ, सर्व गोपाळ गोपाळनगरच्या निवा निवासांनी खूप चांगल्या पद्धतीने अ, देवीचं आगमन वगैरे, पाद्यपूजन वगैरे केलं. त्यानंतर यज्ञ झालं आणि त्यानंतर आता महाप्रसाद सुरू आहे. तरी सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद घ्यावा ही माझी नम्र विनंती. Thank you.